डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आमच्या हक्काचे.
ह्या जमिनीत असं असं करूया, तसं तसं करूया, इथलं सपाटीकरण करूया, सुशोभीकरण करूया, तुम्हाला मैतपूरला इथं जागा चांगली करून देतो, असं तसं आम्हाला भूलथापा दिल्या. आणि ते आमची इथलं स्मशानभूमी होती, दफन केलेली आमच्या वाडवडिलापासूनची जी हाडं होती ती हाडं काढून साहेब यांनी कुठं नेऊन टाकली आणि आमच्या भावना त्यावेळी दुखवल्या, आम्हाला पण माहीत नाही. शिवाय आमची इथं जमीन जवळजवळ 30-35 एकर जमीन आमची इथं आहे. इथं महार तळं होतं, त्या तळ्याच्या पाण्याचा उपयोग आमच्या जमिनीच्या पिकांच्यासाठी होत होता, तेही यांनी उद्ध्वस्त केलं. आता त्यावेळेपासून 2002-4 सालापासून ती जमीन आमची पूर्णपणे ओस पडलेली आहे. पाऊस जर झाला तर पाऊस झाल्यापुरती थोडीफार जमीन होतो पिकते, त्यातलं भात थोडंफार मिळते लोकांना, पोटापार लोकांचे आमच्या प्रश्न त्यांना मिटत नाही. उन्हाळी पिकं जी होत होती आमची, गहू होत होता इथं आहे, शाळू होत होता, ती सुद्धा पिकं पूर्णपणे नष्ट झाल्यात. आत्ता पाहिजे जाऊन त्या जमिनीचं तुम्ही शूटिंग घ्या, निरीक्षण करा, पूर्णपणे ती जमीन आता ओस पडलेली आहे.
निरीक्षण करा.
दुसरी गोष्ट आताची जी मागणी तीच आहे, त्यांनी आम्हाला त्यावेळी भूलथाप दिली.
आताची मागणी फक्त.
भुदरगड तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. या वाघापूरमध्ये गेली 6-7 महिने आमच्यामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी संघर्ष चालू आहे. त्या संघर्षाला आज 6 महिनेपर्यंत आम्ही तोंड देत आहोत. बाबासाहेबांच्या आजही या स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य महोत्सव झाला, त्या स्वातंत्र्य महोत्सवानंतरही बाबासाहेबांच्या नावाला जर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ह्या विरोध येत असेल आणि शाहूराजांच्या कोल्हापूरमध्ये पुरोगामी महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये जर बाबासाहेबांच्या नावाला विरोध अशी दुर्दैवाची बाब आहे. आणि बाबासाहेबांच्या नावाची मागणी केली म्हणून गावानं आमच्यावर बहिष्कार टाकला. गेली 6 महिने आज आम्ही बहिष्कृत आहे. बाबासाहेब ठराव झाला, सगळे कागद आमचे आहेत, 7/12 आमचा आहे, पण बाबासाहेबांच्या नावाला विरोध का होतोय हे आजही आम्हाला कळत नाही. म्हणजे आजही जातीवाद आज शिल्लक आहे. आणि जर आमच्या 2000च्या त्या ठरावाची अंमलबजावणी जर बाबासाहेबांचं नाव देण्यात आलं नाही तर या पुढची दिशा आमची निश्चित आम्ही केलेली आहे की आम्ही येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये वाघापूर ते मुंबई पर्यंत का अधिवेशन नागपूर असेल किंवा मुंबई असेल त्या ठिकाणी आम्ही चालत जाऊन त्या ठिकाणी घेराव घालण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तर प्रशासनाने आमची कळकळीची विनंती आहे की आमचे अंत पाहू नका, आमचा अंत न पाहता त्या बाबासाहेबांच्या ठरावाची अंमलबजावणी बाबासाहेबांचे नाव देण्यात यावं. प्रशासनाने जर आमचा नाही विचार केला तर आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय हे नाही. येत्या 8-10 दिवसात आम्ही प्रांत साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा काढणार आहे आणि त्यानंतरची आमची पुढची दिशा मुंबईपर्यंत जाण्याची आम्ही निश्चित केलेली आहे. तर प्रशासनाने आमचं एक अजून एक प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमचा विचार करावा. जे आमच्यावर बहिष्कार टाकला त्याची चौकशी व्हावी. आम्ही एक मुठभर लोक, आम्ही एक तक्रार केली नाही भिवून की बाबा जर आमच्या आज बहिष्कार टाकला, आम्हाला आज गावापासून वंचित ठेवलं तर उद्या आमच्या हल्ला होऊ शकतो.
आमच्या वस्तीवर हल्ला होऊ शकतो म्हणून आजपर्यंत आम्ही तक्रार देण्याचं धाडस केलं नाही. आजही आमच्यामध्ये तक्रार करण्याचं धाडस नाही भिवून तर प्रशासनाने याचा सहानुभूतीपूर्वक आमचा विचार करावा. आमचे ते ज्या चौकशी CIB, CBI, CBI, CID मार्फत चौकशी करावी. जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावं. बाबासाहेबांचं कमालीला नाव द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा, ह्या प्रकारे आज मी मागणी करतो.
गावातल्या काही समाजकंटकांनी रात्रीचे 1:30 वाजता गावातील लाईटी, CCTV कॅमेरे बंद करून कमान उभा करण्यात आली. त्यापासून हा संघर्ष निर्माण झाला. संघर्ष निर्माण झाल्यानंतर आम्ही गावातील आम्ही संघर्ष निर्माण झाल्यानंतर आमच्या तालुक्याचे भुदरगड, आजरा, राधानगरी तालुक्याचे विद्यमान आमदार आणि आमचे पालकमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलं की आमचा मुठभर समाज आणि ह्या आमच्याकडे ज्या 3 ठराव आहेत, 4 ठराव आहेत, त्या ठरावाची अंमलबजावणी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाची कमान होण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी सर्व समाज, महिला सकल आम्ही गेलो. साहेबांनी आम्हाला सांगितलं तुमचा बघूया, चर्चा करूया. पण त्यानंतर साहेबांनी आमच्यावर दुर्लक्ष केलं आणि कोणत्याही पद्धतीने आमच्यावर दुर्लक्ष केलं. गेली 7 महिने झालं साहेबांनी आमच्या संग कोणतीही चर्चा केली नाही किंवा काही नाही. आम्हाला सांगितलं त्यातनं मार्ग काढूया, पण एका हाताने टाळी वाजत नाही असं सांगितलं, पण आमच्यावर कुठलाही म्हणजे मार्ग निघालेला नाही. आमची एक मागणी होती, आमच्या तालुक्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकतत्व त्यांनी स्वीकारलं आहे आणि आम्हाला गोरगरीब जनतेला आम्हाला न्याय देतील असे आम्हाला आशा होती, पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्यांनी न्याय दिलेला नाही. आम्हाला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती, पण आम्हाला न्याय आम्हाला पालकमंत्र्यांनी दिला नाही.
मी जयश्री युवराज कांबळे, वाघापूरची रहिवासी असून साहेब गेल्या 6 महिन्यापूर्वी की आमचं पुरुष जात्यात प्रशासकांना कुठे बी असू देत, जात्यात येत्या जात्यात, म्हणजे कागद चांगले आमचे असताना, ओके असताना, आमचा जागा असताना, आमची ही म्हणजे मशानभूमी असताना आमच्या ह्या आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीला विरोध का? शासन जर ह्याच्यावर निर्णय देत नसला, जात्यात येत्यात पुरुष जात्यात, महिला अजून काय आम्ही गेलो नाही. पण आता आम्ही निषेध केलाय की पुरुषांनी आता मागं ठेवायचं आणि महिला आम्ही मुंबईपर्यंत जे बेडकला झालं ते आम्ही करायचं आता ठरवलं, निश्चित आम्ही करू शकणार बायका. की आम्हाला आतापर्यंत आम्ही शांततेचं सहकार्य घेतलं, पण आता आम्ही घेऊ शकत नाही. की किती वेळा बहिष्कार आम्हाला 3 सण आम्हाला मिळाले नाहीत. बेंद्रात आमच्यावर बहिष्कार टाकला, बेंदर, नागपंचमी आणि गवर, 3 सण आम्हाला म्हणजे मिळाले. आम्ही चटणी भाकरी खाल्ली, आमच्या लहान मुलांनी खाया दिलं नाही, दुकानातले आम्हाला माल दिला नाही किंवा आम्हाला लहान मुलांनी आमच्या जवळ म्हणजे दुकानात गेलेत तर त्यासनी सुद्धा खाया द्या नाही.
बहिष्कार टाकला म्हणजे नेमकं काय केलं?
की हे पुरुषाने तिथं पोरं ठराविक पोरं उभा होती दुकानच्या दारात की ह्या मुलासनी द्यायची नाही किंवा हे करायचे, मुलासनी वया मिळाल्या नाहीत, पेन मिळाले नाहीत किंवा खाया मुलासनी खाऊ मिळालं नाही. आम्ही मुरगुड किंवा वाघापूरला जायचं, त्या मुरगुड किंवा कुराला जायचं त्यावेळी आम्हाला बाजार मिळाला. मग हे गावानं आमच्यावर हे अन्याय का केला? ह्या अन्यायाला शासन जबाबदार आहे का नाही? शासना आमच्याकडे लक्ष देतोय का नाही? शासन का इथं आम्ही बसाव तळ्या किंवा आम्ही ह्याला जाताव कुठं मुंबईला जाताव, मुंबईत जाऊन बसताव आम्ही तिथं. आमची तयारी आहे की आम्ही चालत जायचं. आम्ही निषेध केला बेडकवाणी.
इथून पुढची भूमिका
आणि होय होय, इथून पुढची भूमिका काय? हे जर झालं नाही, या कागदपत्राची जर यांनी पूर्तता केली आहे, पण त्यांनी कमानी जर नाही आतापर्यंत या 8 दिवसात जर कमानीचं नाही जर त्यांनी निषेध केला तर आम्ही मुंबईपर्यंत जायला तयार आहे. लागायलाच पाहिजे या महिन्याभरात.